नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बकासुरचा आत्ता येणारा आगामी मैदान कोणतं व बकासूर आता येणाऱ्या आगामी कोणत्या मैदानात पळणार हे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन बैलगाडी शर्यतीबद्दल अपडेट मित्रांनो तुम्हाला मी देत राहीन. तर मित्रांनो चला पाहूया बकासुरचा आत्ता येणारं आगामी मैदान कोणतं असणार व नियोजन काय असणार. तर मित्रांनो काल करवडी ते मित्रांनो बिनजोड मैदान झालं. अ, अतिशय सुंदर असं मित्रांनो मैदान पार पाडण्याचा आयोजकांनी पूर्ण प्रयत्न केला, पण मित्रांनो निसर्गाच्या पुढे काहीच चालत नाही. खूप पाऊस मित्रांनो फाटीवर होता, तरी मित्रांनो काही बिनजोड शर्यती आपल्याला पाहायला मिळाल्या व बकासूरची मित्रांनो एक बिनजोड शर्यत आपल्याला पाहायला मिळाली. तर मित्रांनो त्या बिनजोड शर्यतीमध्ये मित्रांनो बकासूरला हार पत्करायला लागली. तर मित्रांनो अतिशय सुंदर अशी मित्रांनो ती बिनजोड पार पडली. पाऊस चालू होता तरी मित्रांनो ती बिनजोड झाली. मित्रांनो बकासूर आणि ब त्याच्याबरोबर जो बैल होता तो म्हणजे रावण. मित्रांनो अतिशय सुंदर तो हा तोही बैल पळतो. त्यांच्या विरोधात जी गाडी होती तो मित्रांनो म्हणजे किरणाप्पांचा पिस्टन आणि पक्षा मित्रांनो ही गाडी पळत होती. ही गाडी मित्रांनो अतिशय सुंदर अशी पळाली व या गाडीने विजय प्राप्त अ, मिळवला. तर मित्रांनो बकासूर आत्ता येणाऱ्या आगामी कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो उद्या सत्तावीस तारखेला चौधरवाडी येथे एक मैदान आहे व अठ्ठावीस तारखेला भुरकवाडी येथे एक सुद्धा मैदान आहे. मित्रांनो या दोन्ही मैदानापैकी बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो महाराष्ट्राचा लाडका वाघ नवम हिंदकेसरी बकासूर हा आत्ता सत्तावीस तारखेला होणाऱ्या चौधरवाडी या मैदानात मित्रांनो पळणार नाही. तर मित्रांनो अठ्ठावीस तारखेला जी भुरकवाडी येथे मैदान होणार आहे त्या मैदानात मित्रांनो बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो बकासूरचा पायरा कसा असणार? तर मित्रांनो बकासूरचा पायराही अतिशय सुंदर असा पायरा झालेला आहे. मित्रांनो बकासूर नक्कीच उद्या आपल्याला फायनल गुलाला दिसेल. मित्रांनो अतिशय सुंदर असा मित्रांनो पायरा देखील झालेला आहे. मित्रांनो पायऱ्याचा व्हिडिओ आपण अ, पुढील व्हिडिओत पायरा आपण नक्कीच सांगणार आहे. मित्रांनो पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी व असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.